हाय फ्रेंड्स, आज आपण करतो एक स्वीट डिश जी करायला अतिशय सोपी आहे, चवीला तेवढी छान आहे आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे पाहुणे वगैरे येणार असेल तर तुम्ही आधीच ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही स्वीट डिश बनवण्यासाठी आपण चार ब्रेडचे स्लाइस घेतले आणि एक कप दूध घेतलेलं आहे. आता आपण हे ब्रेडचे जे स्लाइस आहे त्याचे चार तुकडे करून घ्यायचे आणि आपण पॅनमध्ये तूप घातलं आहे आणि हे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहे. आवश्यकतेनुसार तूप घालायचं आहे आणि मस्त छानपैकी रंग बदलेपर्यंत त्याला आपण भाजून घ्यायचं आहे. भाजण्याच्या ऐवजी तुम्ही तळूसुद्धा शकता. इथे मी एक कप दूध म्हणजे पाव लिटर दूध घेतलं आहे, त्यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडी जास्त साखर घातली. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. आता हे आपण दूध छान उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण एक चमचा घेतली मी कस्टर्ड पावडर, व्हॅनिला फ्लेवरची आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. एवढीच आपण कस्टर्ड पावडर घ्यायची, जास्त घेतली ना तर ती खूप घट्ट होतं, त्यामुळे एवढी आपण कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, ती आपल्या दुधामध्ये घालायची आहे. कस्टर्ड पावडर घातल्यावर दूध आपलं घट्ट होतं, पण खूप आपण कस्टर्ड पावडर घातली त्यामुळे अतिशय घट्ट होणार नाही. छान त्याला एक दाटसरपणा आला पाहिजे, तोपर्यंत छानपैकी उकळून ठेवू द्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा स्वाद निघून गेला पाहिजे आणि छानपैकी दुधाला आपला दाटसरपणा आला पाहिजे. एक तीन ते चार मिनिट छानपैकी याला उकळत ठेवूया. उकळलं की आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये तुम्ही वेलची पावडर घालू शकता किंवा व्हॅनिला एसेन्स घालू शकता. तर मी इथे व्हॅनिला एसेन्स होता त्यामुळे व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे, पण तुम्ही इथे वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आता दूध बघा आपलं पहिल्यापेक्षा छानपैकी दाटसर असं झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आता हे ब्रेड जे आहे ना याच्यावर आवश्यकतेनुसार तूप घालायचं आहे आणि छानपैकी भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुपाचं प्रमाण कमी होतं. तुम्हाला आवश आवडत असेल तर तुम्ही ब्रेड पूर्णपणे तळूनसुद्धा घेऊ शकतात. आता आपल्या ब्रेडला बघा मस्तपैकी छान असा रंग आलेला आहे, गोल्डन असा छान रंग आला पाहिजे, जळायला नको. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण त्याला भाजून घ्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण हे ब्रेड जे आहे ना ते एका बोलमध्ये घ्यायचे आहे आणि वरतून आपण केलेलं जे मिश्रण आहे ते घालायचं. बघा मगाच्यापेक्षा दट दाटसर झालं, पण खूप दाटसर व्हायला नको, म्हणून सांगितलं होतं की आपण कस्टर्ड पावडर तेवढंच घालायचं आहे. आता तुम्ही हे लगेचसुद्धा खाऊ शकतात किंवा तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खूपसुद्धा खाऊ शकता. थंड झाल्यावर ते आणखी घट्ट होतं. वरतून थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घातलेत. असे हे डेझर्ट तुम्ही नक्की करून बघा.